सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आपल्याला शेती पिकामध्ये किंवा शेती करत असताना काही अडीअडचणी येत असतात. आता बऱ्याचशा सीझनमध्ये आता चांगल्या पद्धतीमध्ये मुवमेंट होते, सुरुवात होते, त्यातल्या त्यात चांगल्या पद्धतीमध्ये टोमॅटो लागवड असेल, धना टाकणी असेल, मेथी पेरणी असेल किंवा मेथी टाकणीसुद्धा म्हणू शकतो, त्याचबरोबर मिरची लागवड असेल, या बऱ्याचशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहे आता लागवडींचं प्लॅनिंग या ठिकाणी चालू केलं शेतकऱ्यांनी. बीट टाकणी असेल, काकडी लागवड आहे, दोडका आहे, कारली आहे आणि विशेष म्हणजे टोमॅटो लागवड आता चांगल्या पद्धतीने आहे. टोमॅटो, मिरची म्हणजे सर्व व्हेजिटेबल पिकअप आता या ठिकाणी लागवडीला चालू झाले आहेत. त्या निश्चितच कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, काय नियोजन करणं गरजेचं आहे, या बऱ्याचशा ज्या बारीक सारीक गोष्टी आहे या आपल्याला आजच्या लाईव्ह सेशनमधून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी आपले महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर निश्चितच आपण आजच्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी विचारू शकता की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला ठिकाणी त्याचा आन्सरेबल करता येईल. निश्चितच मित्रांनो काही प्रश्न असेल तर निश्चितच तुम्ही विचारू शकता. निश्चितच मित्रांनो ज्या येणाऱ्या तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितच या ठिकाणी आपण विचारायचे आहे की जेणेकरून आपल्याला आपल्याला कशा पद्धतीने करता येईल हे आपण या ठिकाणी समजून घेणार. सुनील डुमरे, मिरचीचे शेड्यूल कसे असावे? खूप सुंदर आणि चांगला प्रश्न आहे. मिरचीचं शेड्यूल, मिरची हे खूप सेन्सिटिव्ह पीक आणि नाजूक पीक आहे, त्यामुळे मिरचीचं शेड्यूल शक्यतो सुरुवातीपासून तुम्ही चांगल्या पद्धतीने जर ठेवलात तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये काम कराल. त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी जी जैविक कीटकनाशक असेल किंवा जैविक बुरशीनाशक असेल किंवा जैविक P G R growth promoter असेल ते शक्यतो सुरुवातीला पासून वापरा, कारण हीट उष्णता जास्त प्रमाणामध्ये आहे, हीटचा प्रादुर्भाव शंभर टक्के पडणार आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच जैविक कीटकनाशक असेल, जैविक बुरशीनाशक त्यांच्यावरती भर द्या आणि एखादा अर्धा अधूनमधून केमिकलचा वापर करत चला, जेणेकरून पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल त्यावेळेस आळी असेल, अंडीनाशक असेल त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला जो प्रोफेनफॉस आहे हा जो मोलिक्युलचा वापर करा त्या ठिकाणी तुम्ही तो करू शकता. त्यामुळं शक्यतो सिस्टमॅटिकली सुरुवातीपासूनच प्लॅनिंग करा की जे महत्त्वाचे तीन चार आळवणी आहेत, सुरुवातीचं पहिलं आळवणी असेल, दुसरं आहे, जे स्टेप बाय स्टेप आहे आणि मिरचीचं शेड्यूल जे असेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही फॉलो करा, निश्चित त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीने फायदा होईल.
खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही डुमरे साहेब तुम्ही बघितलं पण असाल की मिरचीचा प्लॉट आपण जो बनवला आहे किंवा जो दाखवला आहे तुम्ही बघितलं पण असाल, निश्चितच खूप सुंदर आणि त्याच पद्धतीमध्ये बनवला आहे. जे आपण प्रॉपरली शेड्यूल जे ठेवलं आहे सुरुवातीपासूनच ऑर्गॅनिक बेसवरती ठेवलं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये सेट होईल. आज जवळजवळ साठ पासष्ट दिवसाचा मिरचीचा प्लॉट झाला आहे, चांगल्या पद्धतीमध्ये सेट आहे. शिवाय ह्या क्लायमेटला सुद्धा आज जवळजवळ चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानासुद्धा तापमानामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा प्लॉट बघायला मिळतोय आणि उत्पादन सुद्धा निश्चितच चांगल्या पद्धतीने मिळेल, हीच एक अपेक्षा आहे. वाढती उष्णता जास्त प्रमाणामध्ये आहे. काही काही ठिकाणी बुरशीनाशकांचे स्प्रे करताना शक्यतो सा हीटचा म्हणजे उष्णता कधी असते कोणत्या वेळेला असते त्या ठिकाणी बघत चला आणि त्यावेळेस स्प्रे करत चला. सुनील डुमरे धन्यवाद. धन्यवाद साहेब, धन्यवाद. त्या पद्धतीमध्येच आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. मिरची पीक झालं किंवा टोमॅटो पीक सुरुवातीपासूनच त्याच्यावरती नियोजन करणं किंवा आकसा न येणं, पाट्या पानांच्या वाट्या किंवा कर्लिंग म्हणतो आपण त्याला, ते येऊ न देणं, हे सुरुवातीपासून ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी सांभाळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी ते महत्त्वाचं आहे, ते आपल्याला बारीक सारीक लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ताक व्हायरसान किंवा आपण अंडी गुळ ताक जे म्हणतोय तो सुद्धा फॉर्म्युलेशन खूप सुंदर आणि चांगला आहे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याचे सुद्धा एक रिझल्ट सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये आहे, ते एक फायदेशीर आहे. डुमरे साहेब अजून काही प्रश्न असेल तर निश्चितच विचारू शकता. आता टोमॅटो लागवड एक आहे चांगल्या पद्धतीमध्ये, साहूची लागवड एक फायदेशीर ठरू शकते. एवढ्या आठ दहा दिवसामध्ये साहूची लागवड करा. आज उद्या जर करणार असेल तर अथर्व एक तुम्हाला आहे, बासष्ट बेचाळीस सुद्धा आहे, ती एक सुंदर व्हरायटी आहे. विरांग थोडीशी एक लेट चालू होणारी आहे. मिरचीमध्ये पिकाडोर असेल, ज्वेलरी आहे, ए के फोर्टी सेवन आहे, आस्टॉन आहे, चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करा. शिवदास शेवाळे सर, काकडी लागवड चालेल का? बावीस तारीख भाव काय राहील? बावीस तारीख म्हणजे साधारणपणे मंगळवार. खूप काही अडचण नाही. उलट ह्या सीझनमध्ये एक मी अंदाज घेतोय किंवा मी स्वतः बघतोय तर ह्या सिच्युएशनला काकडीची लागवड खूप कमी प्रमाणात आहे. म्हणजे कमी म्हणण्यापेक्षा बऱ्याचशा ठिकाणी दिसतच नाही. सगळे लोक जवळजवळ टोमॅटो पीक असेल, मिरची पीक आहे, त्यांच्याकडे वळालेले दिसत आहेत. आपण अदर पार्ट तुम्ही बघू शकता. थोडक्यात काकडी लागवड असेल किंवा दोडका लागवड आहे, कारली लागवड आहे, ते तुम्ही उलट असं वेगवेगळे पिकं करण्याचा प्रयत्न करा. जर सगळेच टॉमॅटो टॉमॅटोकडे वळाले तर निश्चित बाजारभावामध्ये फरक पडू शकतो. सगळेच मिरचीकडे वळाले तर बाजारभावामध्ये फरक पडू शकतो. सगळेच काकडीकडे वळाले तर फरक पडू शकतो. तो अदर पीक करा. जसं तुम्ही खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने पीक निवडले, काकडी पीक चांगल्या पद्धतीमध्ये राहील. काकडी पिकाचं एक प्लॅनिंग करा. त्याचबरोबर कारली असेल, दोडका आहे, त्यांचं प्लॅनिंग करा. त्याच्यासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळतील. काकडी तर शंभर टक्के बिनधास्तपणे करा, काहीच अडचण नाही. आत्ताच्या येणाऱ्या संधी चांगल्या पद्धतीने मालामाल होण्याची जर असेल, झेंडूसुद्धा एक चालेल. हो, झेंडूसुद्धा आहे. येलो असेल, अप्सरा आहे, झेंडू चालेल. परत तुम्ही शेवंती पीक करू शकता, चांगलं आहे. फुलशेतीमध्ये सुद्धा तुम्हाला एक स्कोप चांगला आहे आता, बिनधास्तपणे करू शकता. आता चांगल्या पद्धतीने मालामाल होण्याची संधी असेल तर धना मेथी पीक आहे. मेथीशी मेथी एक चांगल्या पद्धतीमध्ये आहे, धना पीक चांगल्या पद्धतीमध्ये आहे. दोन्ही पीक तुम्हाला चांगल्या पद्धतीने आणि बाजारभावसुद्धा चांगले आहेत. जवळजवळ बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति शेकडा या प्रमाणामध्ये मार्केटचे बाजारभाव उपलब्ध आहेत. बाजारभावसुद्धा आपल्या चॅनलला बघायला मिळत असतात. ते सुद्धा चांगलं
श्री स्वामी समर्थ.
ते सुद्धा एक चांगले आहे, तुम्ही त्या पद्धतीमध्ये सुद्धा बघू शकता. शिवदास शेवाळे, खूप छान, धन्यवाद. धन्यवाद साहेब, धन्यवाद. नाही, प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे, शेड्यूल जाणं गरजेचं आहे. स्टेप बाय स्टेप जर केला तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा पडेल. आता चांगल्या पद्धतीमध्ये टोमॅटो लागवड, मिरची लागवड एक बेस्ट पर्याय आहे, ते एक चांगल्या पद्धतीने आहे. काकडी लागवड आहे, झेंडू लागवड आहे, फुलशेतीकडे एक चांगला पर्याय आहे. चारा पीक म्हणाल तर जे आपण मुरघासाची मका म्हणतो किंवा चारा पिकाला ते चार किलोमध्ये पॅकिंग अवेलेबल आहे, ते एक फायदेशीर आहे. त्यातल्या त्यातमध्ये ॲडव्हान्टा सातशे छप्पन आहे, आफ्रिकन टॉल पाच किलोमध्ये आहे. बरेचसे चार किलो जे पॅकिंग व्हरायटी आहेत मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्या वापरू शकता. बॉम्बे सीडची शिवाजी आहे, सुलतान आहे, परत बळीराजा म्हणून एक मका आहे. अशा बऱ्याचशा मका मार्केटमध्ये उपलब्ध आहे जे चार किलो पॅकिंगमध्ये आहे, ते चारा पिकासाठी आपल्याला फायदेशीर ठरू शकतात. बीट लागवड असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ते आपल्याला निश्चितच त्याचं फायदेशीर उत्पादन करून देणारे असतील. बीट लागवड एक आत्ता चांगल्या पद्धतीमध्ये एक चान्सेस आहेत. अजून काही प्रश्न असेल तर निश्चितच मित्रांनो तुम्ही विचारू शकता. एक शेवटचे दोन ते तीन मिनटं घेऊया. दोन तीन मिनिटांमध्ये काही प्रश्न असेल तर निश्चितच आपण आजच्या लाईव्ह सेशनमध्ये त्याचे प्रश्न उत्तर काय असतील निश्चितच विचारून घेऊ आपण. झेंडूचं पीक झालं, झेंडूमध्ये मॅग्ना ऑरेंजमध्ये असेल, शेवंतीमध्ये मॅग्ना ऑरेंज आहे, सेंट व्हाईट आहे, येलो अप्सरा असेल, भाग्यश्री व्हाईट आहे, यासारखी रोपं लावण्याचा प्रयत्न करा. फुलशेतीमध्ये स्कोप चांगला आहे आत्ता, ते एक आहे. किंवा वेलवर्गीय पिकांमध्ये कारली, काकडी, भोपळा, दोडका ते एक पीकसुद्धा चांगले आहे, ते सुद्धा एक आपल्याला फायदेशीर ठरणारे आहे.
श्री स्वामी समर्थ.
असेल काही प्रश्न तर निश्चितच मित्रांनो विचारू शकता की जेणेकरून आपण चांगल्या पद्धतीमध्ये माहिती मिळण्याचा प्रयत्न करेल. चालते मित्रांनो, काही अडचण नाही. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेऊया. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.